जय हिंद मित्रांनो, माझं नाव सान्वी सावंत. Officers Career Academy आपलं स्वागत आहे. Officers Career Academy एक कॅडेट जो आपल्यासोबत आहे, ज्यांनी आता नुकताच आर्मी जी डीची एक्झाम पास केलेली आहे, त्यांचं नाव आहे Aayush Shinde. Aayush Shinde, तुमचं स्वागत आहे आणि तुमचं आधी अभिनंदन. तुम्हाला कसं वाटत आहे आर्मी जी डीची एक्झाम पास करून? तुमच्या भावना सांगा.
मला खरंच खूप छान वाटतंय. मी आर्मी जी डीची एक्झाम ही क्वालिफाय केल्या. माझं एक स्वप्न होतं आर्मीमध्ये भरती होण्याचं. माझ्या घरातल्यांनी माझ्यासाठी स्वप्न बघितलं होतं आणि ते लवकरच आता पूर्ण होणार आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
आर्मी जी डीची एक्झाम ही खूपच कठीण एक्झाम आहे. तर ती एक्झाम कित्येक मुलं देतात, पण त्यातून फक्त काहीच जण पास करतात. ह्या ह्या एक्झामला पास करताना तुला किती काही अडचणी झाल्या, काय तू फेस केलं, ते जरा सांगू शकशील का दादा?
हो, नक्कीच. मलाही खूप साऱ्या अडचणी येत होत्या. हे याची तयारी करताना खूप अवघड जात होतं. पण ह्याच्यावर उपाय म्हणून मी फक्त Officers Career Academy चं शेड्यूल फॉलो केलं आणि सगळं काय होत राहिलं. इथं लेक्चर बरोबर अरेंज केले होते, माझं ग्राउंड ओके होतं, त्यामुळे मला काहीच अडचणी आल्या नाहीत. मी फक्त शेड्यूल फॉलो केलं आणि माझं स्वप्न आता पूर्ण होणार आहे त्याच्यामुळे.
आर्मी जी डीची एक्झाम खूप कठीण एक्झाम आहे. भारतातून कित्येक जण कानाकोपऱ्यातून एक्झाम देणारे मुलं असतात, जे काही पूर्ण करू नाही शकत किंवा कुठे ना कुठे मागे पडतात. काय कित्येक कमी जण पूर्ण करू शकतात आणि ते एकदम निष्ठावंत, कष्टाळू व्यक्ती असतात. त्या व्यक्तींमधून Aayush दादा एक अशी व्यक्ती आहे. तर त्यांनी ही परीक्षा आणि हे सगळं पूर्ण करताना खूप कष्ट केलेत आणि ते Officers Career Academy केलेले आहेत. तर दादा, तू अशा मुलांसाठी काही गायडन्स देऊ शकतो का?
हो. ज्या मुलांना डिफेन्स फोर्सेसमध्ये भरती व्हायचं आहे त्यांच्यासाठी माझं फक्त एकच सांगणं आहे की एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे डिसिप्लिन. ते असेल तर तुम्ही नक्की डिफेन्स फोर्सेससाठी बनलाय. आणि माझ्यामध्ये पण ही तवा आली जेव्हा मी Officers Career Academy join केली, त्याच्यामुळं मला पुढे काहीच अडचणी आली नाही.
ठीक आहे. तर Officers Career Academy is the place where dreams come true आणि तुम्ही बघू शकता, Aayush Shinde यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद.